नमस्कार, मी vijay shelke तुमच्या सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये TET आणि CTET या संदर्भात संभ्रम निर्माण आहे. नेमकं TET काय असतं, नेमकं CTET काय असतं, या परीक्षा कोणासाठी अनिवार्य आहे, आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण बघणार आहे TET CTET म्हणजे नेमकं काय, त्यानंतर कोणाला ही परीक्षा देणं अनिवार्य आहे आणि पास झाल्यावर तुम्हाला नोकरी मिळते का, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहे. बघा, TET आणि CTET या दोन्ही सुद्धा पात्रता परीक्षा आहेत. काय आहे TET आणि काय आहे CTET? बघा, TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, कोणासाठी असते, काय असते हे तर बघणारच आपण, पण सध्या बघा शिक्षक पात्रता परीक्षा. त्यानंतर C T E T central teacher eligibility test, म्हणजे ही पण पाय, पण ही कोणाची, केंद्राची पात्रता परीक्षा असते CTET. आणि TET ही राज्य म्हणजे आपण राज्य पात्रता परीक्षा म्हणून आपल्या महाराष्ट्राची असते ती महा TET असते. महाराष्ट्र संदर्भात जर बोलतो आपण महा TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा, आणि ही असते केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. दोन्ही सुद्धा परीक्षा या पात्रता परीक्षा आहे, म्हणजे शिक्षक होण्यासाठी तुम्हाला या दोन्ही परीक्षा पात्र होणं आवश्यक असते. म्हणजे या परीक्षा तुम्हाला फक्त पात्रता दाखवतात, या व्यतिरिक्त नाही. ठीक आहे. मग ज्यांना केंद्राच्यासाठी शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी के शिक्षक केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET आवश्यक आहे. ज्यांना राज्यामध्ये शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्राची जी शिक्षक पात्रता परीक्षा महा TET पास होणं आवश्यक आहे. या दोन परीक्षा दोघांसाठी पण आवश्यक आहे. बरं, मग नेमकं ती अनिवार्य कोणाला आहे, का गरजेचे आहे हे पण जाणून घेऊया आपण. का बरं शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं आवश्यक आहे, काय कोणता जी आर आहे की असं काही आहे का? तर आहे नक्की मित्रांनो. बघा, परीक्षा का द्यावी, शासनाचा एक निर्णय आहे. शासनाचा निर्णय कोणता आहे? बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ काय सांगतो, तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल कोणत्या वर्गासाठी, पहिली ते आठवी या वर्गासाठी जर तुम्हाला शिक्षक म्हणून काम करायचं असेल, कुठेही असू द्या, मग ती शाळा कोणती असू द्या, ती शाळा तुमची अनुदानित असू द्या, विना अनुदानित असू द्या, कायम विना अनुदानित असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, म्हणजे जिल्हा परिषद असलेल्या शाळांसाठी असेल किंवा ज्या शाळांना तुम्ही अनुदानित तत्वावर देत आहात त्या शाळा असू द्या किंवा विना अनुदानित शाळा असू द्या, कोणत्या प्रकारची शाळा असू द्या, या सगळ्या शाळांवरती तुम्हाला जर शिक्षक म्हणून काम करायचं असेल तर या अधिनियमानुसार दोन हजार नऊच्या अधिनियमानुसार तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला शिक्षक होण्यासाठी ही पात्रता परीक्षा पहिली पास होणं आवश्यक आहे. ही प्रायमरी स्टेज आहे. जर तुम्ही या परीक्षेमध्ये पास नसाल म्हणजे तुम्ही तुमची पात्रता सिद्ध केलेली नसेल, इन शॉर्ट ही परीक्षा म्हणजे काय, तर तुमची पात्रता आहे, तुम्ही पात्र आहे, शिक्षक होण्यासाठी तुम्ही पात्र आहात असं सांगितलं जातं.
ही परीक्षा पास असेल तर तुम्हाला पुढच्या वर्गावरती म्हणजे एक ते आठ वरती शिक्षक होण्यासाठी पात्र समजलं जातं. जर जे विद्यार्थी पात्र नसेल तर त्यांचं भलेही डीएड असो, बीएड असो, काही असो, ते एक ते आठ वर काम करायचं असेल तर तुम्हाला पास होणं आवश्यकच आहे. ओके, आता परीक्षा द्यायला कोणी कोणती परीक्षा द्यायला पाहिजे? बघा, सगळ्यात महत्त्वाचं शिक्षक पात्रता परीक्षा, पण कोणी कोणती परीक्षा द्यायला पाहिजे? समजा मी डीएड आहे, बारावी आहे, मी द्यावी का? मी बीएड आहे, मी द्यावी का? मी कोणत्या वर्गासाठी द्यायला पाहिजे? बघा, पहिली ते आठवी वर्गासाठी ज्यांना अध्यापन करायचंय त्यांना तर कंपल्सरी आहे, अनिवार्यच आहे, द्यायलाच पाहिजे. म्हणजे ज्यांचं काय आहे, बारावी प्लस डीएड आहे किंवा ग्रॅज्युएशन आहे, ग्रॅज्युएशन आहे, ज्यांना एक ते पाच किंवा सहा ते आठ या वर्गावरती काम करायचं, म्हणजे ज्यांचं डीएड डीटीएड आहे ते पास आहे किंवा फायनल इयर असणार, कोण देऊ शकतो? तर जो शेवटच्या वर्षामध्ये आहे, डीएडच्या शेवटच्या वर्षामध्ये आहे, असा व्यक्ती सुद्धा ही TET परीक्षा देऊ शकतो बरं का. बरेच विद्यार्थी आहेत जे शेवटच्या वर्षात आहेत, तर मित्रांनो तुम्ही देऊ शकता, ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर जे बीएड आहे आणि जे बीएडच्या शेवटच्या वर्षात आहे त्यांना सुद्धा ही परीक्षा देता येते. पण आता त्यांचा फायदा काय, तर जे बीएड वाले त्यांना सहा ते आठ साठी, आठवी साठी जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यांना यातला पेपर दोन पास असणं आवश्यकच आहे. म्हणजे TET चा पेपर दोन द्यावाच लागतो त्यांना, ते त्यांना सुद्धा ही परीक्षा देता येते. अनिवार्य आहे नाही म्हणता येणार तुम्हाला, नऊ दहा अकरा बारा साठी TET पास लागत नाही, परंतु मात्र सहा ते आठ साठी येण्यासाठी तुम्हाला दुसरा पेपर पास असणं आवश्यक लागतं. आता नवीन केंद्र शासनाने पण पुन्हा एक नवीन जी आर पण पारित केलेला आहे, ज्यामध्ये नऊ दहा अकरा बाराच्या शिक्षकांना सुद्धा TET कंपल्सरी करण्यात येत आहे. काही राज्यांनी तो निर्णय अप्लाय केला, त्या संदर्भात आपण व्हिडिओ पण टाकला, पण काही राज्यांनी अजून केलेला नाही, तो लवकरच होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे एक पासून म्हणण्यापेक्षा बालवाडी पासून तर बारावी पर्यंत सगळ्यांसाठी TET आता कंपल्सरी करण्यात येणार आहे मित्रांनो. ओके, लक्षात आलं? मग आता TET पास आहे, CTET पास आहे, तुम्हाला नोकरी मिळते का? असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे, सर मग आता आम्ही TET पास आहोत, CTET पास आहोत, बरोबर आहे, मी केंद्राची परीक्षा शिक्षक पात्रता परीक्षा, मी राज्याची शिक्षक पात्रता परीक्षा, मला नोकरी मिळेल का? तर नाही. का बरं? कारण ही फक्त पात्रता परीक्षा आहे. काय आहे? ही फक्त पात्रता परीक्षा आहे, याने तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र आहात एवढंच सांगितलं जातं. काय? पात्रता परीक्षा म्हणजे शिक्षक होण्यासाठी लायक आहात या शिक्षक होण्यासाठी पात्र आहात.
पात्र आहे हेच सांगितलं जातं, या व्यतिरिक्त काही नाही. म्हणजे जर तुम्हाला केंद्रामध्ये परीक्षा पास असेल तर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्याच्यानंतर ज्या ज्या तिथल्या व्हॅकन्सी निघतील, जसं केंद्रीय शाळेमध्ये म्हणता येईल आपल्याला, नवोदय विद्यालयामध्ये म्हणता येईल, तिथं व्हॅकन्सी निघतात, तिथं तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचे इंटरव्ह्यू, तुमची एक्झाम काय होईल त्या बेसिसवर तुम्हाला तिथं नोकरी मिळू शकते. त्या एक्झामला फेस करण्यासाठी तुम्ही पात्र झालात हे मात्र येतं. म्हणजे केंद्रात शिक्षक होण्यासाठी तुम्ही पात्र आहेत, केंद्राने व्हॅकन्सी काढल्यानंतर तिथं तुम्हाला त्या त्या व्हॅकन्सीला अप्लाय करावं लागतं, तिथे एक्झाम असेल ती एक्झाम द्यावी लागते. सेम तसं जर राज्यात तुम्ही टीईटी पास असाल, महाराष्ट्र राज्याची टीईटी परीक्षा पास असाल तर तुम्हाला राज्यामध्ये शिक्षक होण्यासाठी पात्र होता. त्याच्यानंतर टी ए आय टी नावाची एक परीक्षा आहे, बरोबर आहे, Teacher Aptitude and Intelligence Test नावाची शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षा देण्यासाठी तुम्ही पात्र आहात. ती परीक्षा दिल्यानंतर तुम्ही शिक्षक होऊ शकता. याच्याद्वारे तुम्हाला कोणतीही नोकरी मिळत नाही, फक्त पात्रता सिद्ध करावी लागते तुम्हाला. ओके, मला तर TET CTET संदर्भातला संभ्रम तुमच्या मनात क्लिअर झाला असेल. यासारख्या बघा TET CTET परीक्षा पास होण्यासाठी आपल्याकडे बॅचेस सुद्धा चालू आहे. बघा टीईटी परीक्षा पेपर एक असेल, पेपर दोन असेल किंवा पेपर दोन्ही पेपर एकत्रित असो, कोणत्या प्रकारची बॅच तुम्हाला करायची असेल तर आपल्याकडे या सगळ्या बॅचेस अवेलेबल आहे. पेपर एक ची परिपूर्ण तयारी करा, पेपर दोन ची परिपूर्ण तयारी करा, पेपर एक आणि दोन या संदर्भात पण काही संभ्रम असेल तर त्या संदर्भात पण आपले व्हिडिओ आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहेत. ओके, चलो भेटूया. Thank you, take care, all the best, bye bye.